नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असे हे रवा मिनी केक बनवून तयार झालेले आहेत. ह्याला तुम्ही रवा मिनी केकसुद्धा म्हणू शकता, रवा मिनी बॉलसुद्धा म्हणू शकता किंवा गोड आप्पेसुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट असा हा रवा मिनी केक बनवून तयार होतो आणि मुलांसाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. तर त्यासाठी ना मी ते 1 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आणि 1 कप ना मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ ना मी मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे आणि इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे तूप घ्यायचे. हे सर्व मिश्रण ना छान व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि मिक्स करून झाल्यानंतर ना त्यामध्ये ना मी इथे 1 टीस्पून ना बेकिंग पावडर घेतलेला आहे, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे, 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण ना छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी ना हे मिश्रण आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान फुगायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ना मी इथे प्लेट झाकते आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून देते. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आप्पे पात्राला ना छान व्यवस्थित तूप पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण केक बनवतो ते चिटकायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने ना मी इथे आप्पे पात्राला तूप पुसून घेते आणि इथे बघू शकता तुम्ही मिश्रणसुद्धा छान फुललेलं आहे आणि आप्पे पात्रसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे केकचं मिश्रण ओतून द्यायचं आहे आणि सर्व ह्याच्यामध्ये मी इथे मिश्रण ओतून दिलेलं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी ना वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेट झाकून ठेवते आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफवून घेते. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, छान वाफलेले आहेत. बघू शकता तुम्ही मिनी केक एकदम छान असे बघू शकता तुम्ही आणि वाससुद्धा ना खूप छान खमंग असा वास येतोय आणि बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती छान आलेला आहे मिनी केकला. अशा पद्धतीने मी सर्व पलटून घेते. पलटून घेतल्यावर सुद्धा ना आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचे. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूला सुद्धा कलर छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा रवा मिनी केक, रवा मिनी बॉल बनून तयार झालेला आहे. अगदी झटपट असा हा बनून तयार होतो. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा बनवून घेते. आपण इतर वेळेस केक बनवतो, केक बनवताना काय होते, भरपूर वेळेस आपण बेक करताना ना जवळजवळ 20 ते 25 मिनिटं किंवा 30 ते 35 मिनिटं वेळ लागतो, बराच वेळ लागतो केक बनायला. तर अगदी झटपट असा मुलांनी म्हटलं की मम्मी केक खायचं आहे, तर अशा पद्धतीने झटपट असा हा रवा मिनी केक तुम्ही मुलांना बनवून द्या. मुले खूप आवडीने खातील आणि मुलांसाठी ना खूप पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये ना मैद्याचा यूज केलेला आहे ना साखरेचा यूज केलेला आहे. अगदी संध्याकाळी जर मुले दमून आली की त्यांना हा अशा पद्धतीने हा रवा मिनी केक तुम्ही नक्की करून द्या. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतो. हो, खरंच 10 ते 15 मिनिटात हा रवा मिनी केक बनवून तयार होतो आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे, मुले आवडीने सुद्धा खातील आणि अगदी झटपट असा हा रवा मिनी केक बनवून तयार होतो. कसा वाटला तुम्हाला बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे, छान फुगलेले आहेत रवा मिनी केक. बघू शकता तुम्ही सर आतपर्यंत ना छान, आतपर्यंत सुद्धा छान फुगलेले आहेत, एकदम जाळीदार असे आपले हे रवा मिनी केक बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
एकदम फ्लफी झालेले आहेत, एकदम जाळीदार झालेले आहेत आणि इथे मी कट करूनसुद्धा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपला हा रवा मिनी केक बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.